माळेगाव यात्रेत मूलभूत सुविधांचा अभाव आहे, असे शिवसेना नेते एकनाथ पवार हे म्हणाले आहेत. माळेगाव यात्रा संपूर्ण आशियामध्ये प्रसिद्ध असलेली यात्रा म्हणून ओळखल्या जाते. या यात्रेत खंडोबा भक्त खूप मोठ्या संख्येने येत असतात. येथील स्थानिक आमदार आणि जिल्ह्याचे खासदार या यात्रेसाठी शासनाकडून निधी मिळवून देत दिला आहे. मात्र ह्या करोडोच्या निधीपैकी कोणताही लाभ माळेगाव यात्रेला झाला नाही. त्याचबरोबर माळेगाव यात्रेतील भाविकांची आणि येथे येणाऱ्या व्यापाऱ्यांची खूप मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. माळेगाव यात्रेत अनेक समस्या आहेत, असे शिवसेना नेते एकनाथ पवार म्हणाले. ते पुढे असेही म्हणाले की इथून पुढच्या काळात माळेगाव सुजलाम सु सुफलाम करणार असल्याची प्रार्थना एकनाथ पवार यांनी खंडेरायाच्या चरणी केली आहे.
माळेगावची यात्रा चालू झाली आहे.
सगळेजण घ्या.
अनेक व्यापाऱ्यांना अ, प्रशासनामार्फत अ, काही ठिकाणी बसू दिल्या जात नाही आणि काय सांगाल?
तर माळेगावच्या यात्रेच्या संदर्भामध्ये अनेक समस्या आहेत. फक्त व्यापाऱ्यांना या ठिकाणी बसू दिलं जात नाही हे तर खरंच आहे, परंतु या ठिकाणी ज्या मूलभूत गरजा या लोकांना लागणार, पाण्याची सुविधा असेल, आरोग्याची सुविधा, स्वच्छतेच्या संदर्भामध्ये मला असं वाटतं की प्रशासनाच्या आड इथले जे सत्ताधारी मंडळी या सगळ्या लोकांना माळेगावचं चित्र बदलण्याचा जो प्रयत्न करतायत ते अत्यंत दुर्दैवी आहे. आणि मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून माळेगाव ही खरं तर माझी जन्मभूमी आहे, म्हणजे इथं जर बघितलं तर दक्षिणेमधली काशी असं मार्तंडरायांचं आपण वर्णन करतो, परंतु या ठिकाणच्या सगळ्या राज्यकर्त्यांनी गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये एवढे करोडो रुपये माळेगावच्या विकासासाठी दिले, तेवढे करोडो रुपये माळेगावच्या विकासासाठी केले. आपण जर सगळं डोळ्यानं जर आजचं जर चित्र बघितलं तर माळेगावला विकासापासून वंचित ठेवण्याचं पाप इथले आताचे नांदेडचे म्हणणारे फेकू खासदार असतील, इथले आमदार असतील, इथल्या सगळ्या सत्ताधाऱ्यांनी माळेगाव नव्हे तर लोहा कंधार नांदेड जिल्ह्याला विकासापासून वंचित ठेवण्याचं काम केलं. मी आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं खंडेरायांना प्रार्थना केली हे जे विघ्न आहे या तालुक्यावरचं, या जिल्ह्यावरचं विघ्न पुढच्या काळामध्ये दूर होऊ दे आणि लोकांना, सर्वसामान्य वंचितांना, शोषितांना, बेरोजगारांना, इथल्या सगळ्या भटक्यांना, इथल्या सगळ्या आपण म्हणतो ना सर्वसामान्य माणसाला कुठेतरी चांगल्या पद्धतीचे दिवस येतील अशा पद्धतीची प्रार्थना या निमित्तानं आपल्या सगळ्याच्या माध्यमातून खंडेरायांना, मार्तंडरायाच्या मी चरणी करतो.